देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळकृष्ण काशीनाथ गांगुर्डे यांनी पस्तीस वर्ष पोलीस दलात विविध शहर आणि ग्रामीण पोलीस ठाण्यात उत्कृष्ट सेवा बजावली आणि सध्या देवळाली पोलीस ठाण्यात मुद्देमाल वरिष्ठ लिपिक म्हणून काम पाहत होते. अनेक वर्षे ग्रामीण पोलीस ठाण्यात काम करीत असताना गंभीर दखल दाखल गुन्हे गुन्हेगारांवर कारवाई करीत वचन निर्माण वचक निर्माण केला होता. त्यानंतर शहर पोलीस ठाण्यात वाहतूक विभाग सेवा बजावताना अनेकांना प्रेमाने वाहतुकीचे नियम नियम सांगून वाहतूक व्यवस्था ठेवली. वेळप्रसंगी बेकायदेशीर वाहतूकदारांवर कायदेशीर कारवाई करून शिस्त लावली. तर नुकतीच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उत्कृष्ट काम केल्याबद्दल पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी प्रमाणपत्र देऊन गौरव केला. पस्तीस वर्षे प्रदीर्घ नोकरीच्या सेवानिवृत्तीनिमित्त पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्छाव, उपायुक्त चंद्रकांत खोडवे यांनी प्रथम पोलीस आयुक्त कार्यालय सेवा प्रमाणपत्र सन्मानचिन्ह देऊन गौरव केला. तर देवळाली कॅम्पचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी अहिरे, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण देवरे यांनी सत्कार केला. यावेळी पोलीस हवालदार अनिल पवार, बी पी ठाकरे, प्रवीण वाजे, राजेंद्र मोजाड, राहुल बलकवडे सह देवळाली कॅम्प भगूर पत्रकार संघाचे अध्यक्ष सुभाष विठोबा कांडेकर, पत्रकार विलासजी भालेराव, पत्रकार महेश गायकवाड, भरत चव्हाण उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी उपसंपादक विलासजी भालेराव, भगूर.